दंडोबाने राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा 2024 दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न होत आहे. शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजास्वामी सर, आंतरराष्ट्रीय धावपटू शामराव गावडे सर, राष्ट्रीय खेळाडू कपिल बोते, शिवछत्रपती पुरस्कार विजेते वसंतराव जाधव सर, लोकनेते कैलासवासी नानासाहेब सगरे साहेब यांच्या स्मरणार्थ महांकाळी स्पोर्ट्स फाउंडेशन कवठे महांकाळ यांनी आयोजित केलेल्या असून एकूण 10 गटामध्ये स्पर्धा होणार असून रोख रक्कम 1 लाख रुपये, टी शर्ट, मेडल, त्याचप्रमाणे प्रमाणपत्र स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व खेळाडूंना मिळणार आहेत. सर्व सर्व स्पर्धा यांना देण्यात येणार असून तरी सदर स्पर्धेत जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घ्यावा अशी मी सर्वांच्या वतीनं, आमच्या ह्या ग्रुपच्या वतीनं, महांकाळीच्या फाउंडेशनच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो.
महाराष्ट्र ॲमेचर ॲथलेटिक्स व सांगली जिल्हा ॲमेचर ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या मान्यतेने महांकाली स्पोर्ट्स फाउंडेशन, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली, श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी राजास्वामी सर, आंतरराष्ट्रीय धावपटू कैलासवासी शामराव गावडे सर, राष्ट्रीय खेळाडू कैलास कपिल भगवान बोते सर, श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते कैलासवासी वसंतराव जाधव सर, लोकनेते कैलासवासी नानासाहेब सगरे साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दंडोबा क्रॉस कंट्री स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
झाडाखाली.
ही स्पर्धा 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 वाजता यल्लमादेवी, दंडोबा डोंगर, मिरज पंढरपूर हायवे या ठिकाणी ही स्पर्धा घेतली जाणार आहे. या स्पर्धेची प्रवेश फी 12 ते 15 वयो गटासाठी प्रति खेळाडू 100 रुपये राहील. 18 वर्षे ते खुला गट म्हणजे 45 वर्षावरील गटासाठी प्रति खेळाडू 200 रुपये राहील. आदल्या दिवशी राहण्याची व्यवस्था केल्या जाईल. प्रत्येक खेळाडूंना स्पर्धेच्या दिवशी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रारंभ हे स्पर्धा संपल्यानंतर त्याच ठिकाणी घेण्यात येईल. 10/8/2024 पर्यंत नाव नोंदणी करण्यात, प्रत्येक स्पर्धकाची नाव नोंदणी करण्यात येणार आहे. टी शर्ट व स्पर्धा पूर्ण करणाऱ्या प्रत्येक खेळाडूला मेडल व सहभागी सर्टिफिकेट देण्यात येईल. आजपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशन QR कोडमार्फत केलं जाणार आहे आणि त्याची नोंदणी ऑनलाईन सर्वांनी करावी.